हा जाम लागलाय पाण्याचे.
मित्रांनो, कशात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व एकदम मजेत असणार. तर आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे, तर लास्टपर्यंत एंडपर्यंत बघा. झापूक झुपूक झापूक झुपूक कसं
तिला तर झापूक झुपूक झापूक.
आलेलो आहे ते म्हणजे वेलशत आंबेघरला, आंबेघरला सॉरी आंबेघरला. पांड्या पुढे गेलाय, तर पांड्या आपल्याला टाकून गेलाय. त्याला रास मारायचा आहे, पाका मारायचा, पाका म्हणजे पक्का मारायचा आहे. तर इथनं निघूया पटापट, वेळ झालाय खूप. चला let's go.
Mirrors on the wall, staring back at me. Stranger in the hall, frozen by the sea.
तर मित्रांनो, आता विशाल जस्ट आलेला आहे इथं. तर आता आपल्याला तर आता आपल्याला प्रँक करायचा विशाल पांड्यावर.
गाईज हॅलो गाईज. हो ना, शंभर टक्के भावा.
चला, विशाल भेटलेला आहे, तो पण इथं कुठला फाटा, वेलशेत वेलशेत आंबेघर ह्या फाट्याला भेटलेला आहे.
वेलशेत आंबेकर.
तर माझ्या डोक्यात जरा वेगळाच आलाय, काहीतरी बोललो आता प्रँक बिंक काहीतरी करू. पांड्या बिंड्या आमची खूप वाट बघतात, नुसतं कॉलवरती कॉल येतात मला. तो आता काय करायचं माहिती आहे, विशालच्या मोबाईलवरनं कॉल करायचा पांड्याला आणि सांगणार माझा ॲक्सिडेंट झाला हे ते. बघूया किती मित्र आपला सच्चा मित्र आहे की खोटा मित्र आहे तो समजलाच. तर कॉल करायचा, चला कॉल करूया त्याला.
शंभर टक्के भावा.
तर मित्रांनो बघा, पांड्या भोई कॉल केलेला आहे, बघूया आता काय होतं विषय.
हॅलो हॅलो, कुठं आहेस?
हा बोल भाई. कुठं आहे? गावात आहे.
अरे पाण्या पडलाय, जाम लागलाय त्याच्या.
सिरियस
हा जाम लागलाय पाण्याचे. कुठं आहेस तू?
सिरियस सांग विशाल, कशाला चेष्टा करतेस?
अरे जाम लागले त्याच्या पाण्याचे, रक्त बिकते ते डोक्या विकत ना.
सिरियस विशाल, खरा सांग ना यार, कशाला चेष्टा करतोस फुकट खाली?
सिरियसली जाम लागलाय, चेष्टा कशाला करू मी?
फोन दे त्याच्याकडे, बघू दे, फोन दे.
थांब पाण्या घे.
तर मित्रांनो आता बघा कसा रडतो मी.
अरे अरे
अ बाबा बोल.
कुठं आहेस?
जाम हसू, जाम हसवत आहे. अरे जाम लागलाय, जाम लागलाय.
चीन टपाक डमडम.
विशाल,
आणि डोका
अरे हॅलो, आलो ना, कुठं हॅलो,
अरे अरे त्याच्या डोक्याला जाम लागलाय, रक्तात नाही थांबत, शर्ट बिट बांधलाय मी.
कुठं कुठं? विशाल, विशाल,
हॅलो,
अरे आहे का?
अरे हा लोकेशनच समजत नाही यार, काय डोकं पण चालत नाही. हा अरे वेलशेत आंबेकर फाटा आहे बघ, वेलशेत आंबेकर फाटा.
अरे कुठं कुठं? हा हा हा,
हा तिथं ते खडीवाना स्लिप झालाय, जाम लागलाय त्याच्या,
बाबा लवकर ये रे, जाम लागलाय.
आलो आलो आलो.
जाम लागलाय.
आलो आलो.
तर मित्रांनो आता बघूया किती मिनिटात येत आहे, कारण तो आंबेकर मध्येच आहे आणि तो नुसता मला कॉल करतोय, पाणी ये पाणी ये, बोला आलो आलो आलो. आणि गाडी आपली तरी बघा हे आहे ना, माझी गाडी माझ्याकडे नाही ना, त्यामुळे सर्व हे झालंय. तर त्याला खरोखरच वाटलं असेल, कारण किती घाबरलाय.
आता बघूया किती घाबरलं तर समजेल आपल्याला.
आता मी इथं राहतो असं झोपून तो येईल, बघूया.
आता ते येतील म्हणून तरी प्लॅन चालू आहे थोडासा.
मित्रांनो आता शा- शाला बघा, शाला हा रुमाल बनवतो पायाला लागलाय नाही हो, नाही तर तुम्ही बोलशी लागलाय,
आता चालू आहे रुमाल बांधायचं काम.
खरोखर जाम लागलाय. आणि ऍक्शन अशी करतो सेम,
शेम.
तर म्हणून बसायला लागलं तुझे.
अरे जाम लागलाय, अरे जाम लागलाय, काय समजतच नाही.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
का बोलतोय?
मग
इथं लागलाय आईला साला हरामी.
यार भावा
अरे यार आता आता आम्ही तर कसाला असतो यार, जायचं असं तिथं आम्ही तर कपरलो असतो माहिती आहे तुला? ए, आला यार, यार काय पण करतोय. अरे इथं आपण वाचवलो तू यार परत आम्ही इथं.
यालाच काय विषय सिरियस हा जरा. घाबरलो यार जाई बा, छाती बघ, छाती बघ, ही बघ.
मित्रांनो कसा वाटला कसा वाटला
प्रँक झाला,
अरे काय आपल्याला प्रँक करू नको यार,
आपला
प्रँक झाला प्रँक.
काय
कसा आहे?
तर गाईस प्रँक कडक झालाय कडक.
हे थांब थांब यार, आहेस काय?
काय विषयाला हात लाव. ए, तर तुम्हाला प्रँक माझा कसा वाटला? सिरियस झालो आम्ही, घाबरलो, इथं कडी आहे आम्हाला पण माहित आहे.
आता बोल काय असला प्रँक कोण करतोय काय? अरे इथं आता आम्ही कसाला असतो यार, त्यासमोर गाडी आली आता.
मग आम्हाला यायला लागला असता.
आम्हाला काय
तर गाईस गाईस छाती उडते याची छाती.
हात लावून ना आला गेला घाबरलो माहिती आहे का या बघ.
मित्रांनो असा कोणत्या प्रँक करू नका, बरोबर घाबरलो मी सिरियस.
घरी नाही म्हणूनच बोलतो एक नंबरचा.
मला वाटलं इथं का स्लिप होईल गाडी.
तर लय बेकार म्हणजे लय बेकार झालाय हा प्रँक.
लागलं लागलं, मी गप बसलो.
त्या असली मस्ती नको करू.
मित्रांनो जाम लागला रे पाण्यातच आहे माझा भाऊ.
तुला भावना या फेकी कडे खाली तिकडे भाऊ
कसला आलाय जीव टाकत नाही आहे.
खरी पण इथं पुरण फेकत ते आहे काय कमी खरे काय त्यामध्ये
मित्रांनो मित्र असा होता असा ह्या दोघांसारखा. हा तिसरा पण आपला भावच आहे, नाही तर तुम्ही बोलता तो पण दिलदार आहे एकदम. त्याच्यावरती पण एक दिवस प्रँक करू, असा करू ना.
नको.
तर गाईज प्रँक झालेला आहे सक्सेस आणि आता आम्ही चाललोय. प्रँक बाकी एक नंबर झालाय. शाप दोघांचं पण तोंड बघा कसं झालं, दोघांचं पण तोंडा वाढलं बारा. तुला काय वाटतंय म्हण्या?
शंभर टक्के ब्रो. कसा प्रँक आहे आपला गाईज कमेंट करून सांगा.
कडक.
भाड्याचे आणलीस ना मग भाड्यासारखीच वापरावं.
बापसान भाड्याचे नाही, भाऊचे आहे मोठे.
काय ना भाड्याचे आहे.
हो भाडे काका नाव आहे बघ, सारथी नाव आहे बघ.
अबा ए अबा कॉक काय बंद करतोय, चावी काय काढतोय अबघ, तशी काय गाडी घेऊन जाईन
हो आणि तुझी गाडी विकतच लोकांना, बरोबर ना विशाल?
काय
काय काय.
ये मोबाईल
चॅसीचा नंबर काय विकला आणि काय दिला विशाल ते?
काय माहिती.
मोबाईल घरीच राहू दे आता, तू गाडी घेऊन दाखव.
मोबाईल घरी आहे. विशाल ते ह्याचा काय ह्याचा काय कागदपत्र देतात?
सीन सीन बॉल
नाही नाही ते कागदपत्र कसले देतात?
कसलं
पोलिसांनी पकडल्यावर काय देतात ते?
ते आरसी बुक.
आरसी बुक दिला याने ह्या जे गाडीचा ते
कोणचा कोणला?
गाडी विकली आणि जुगार खेळण्यासाठी, जुगार खेळण्यासाठी गाडी विकली.
एकाला.
अरे एक नंबरचा
काय लावडा काय पण बोल नको लावडे.
हा जुगार आहे, जुगार आहे.
जुगार आहे, जुगार आहे साल्या.
काल जुगार या, काल जुगार या, जुगार केलता आज जुगार नसते, जुगाराला पैसा पाहिजे.
जुगार खेळण्यासाठी कोण विकल काय गाडी विकल कोण?
गाई जुगात नाही बोलत रिद्धीचा नवरा फसवला तिने पण.
आरसी बुक देईल काय कोण कोणला? स्वतःच्या गाडीचा आरसी बुक कोणाला देईल काय?
हा
ठीक आहे, तुमचा ब्लॉग येत ना का तुम्ही एखादी कसं कारते वर थांब थांबा थांबा.
काय काढणार आहे या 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 करताय रिद्धीचा नवरा.
रिद्धीचा नवरा.
सध्या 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 पाण्यात सासरूला आलोय म्हणून काय बोलत नाही तर आता आपलं माहित आहे काय.
नाही तर काय काय बोलणार तरी काय.
आता बोल,
माझ्या येत आहे
पांड्या
आता पांढरे सासरूला आले म्हणून काय बोल. आता का आता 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 कोण
आता माझ्या थांबा थांबा एक मिनिट एक मिनिट.
मित्रांनो पांड्याला टेन्शन आलंय, आपण आलोय सासूरवाडीला, यांचं तमाशा चालू झाला इथनाच.
असा काय नाही माझा, असा कायच नाही विषय, मी बिंदास
हा झापूक झुपूक
ए नको राहू दे, राहू दे, मला कोण
बोलतोय. पण हा काय बोलतो?
बोलतोय जेवण बनवलंय बोलतोय. काय बनवलंय जेवायला रे?
कोलबी आहे.
कोलबे.
Prawns prawns
अरे श्रावय पण हायक नाही ना आलाय का ना?
हा नो खाऊ नो खाऊस तू, आम्ही खाऊ.
हा नाही आता मला खायला लागेल. माझ्या इज्जतीवर आल्यानंतर मला कार्यक्रम करावाच लागतो.
चला मग
भांडे घासाय सांग जेवण आणि सांगते भांडे घासायला प्रेम आहे हो.
मित्रांनो झालेला आहे जेवण आणि हे बघा भांडी इंडी पण घासते स्वतः. प्रेम आहे, प्रेम आहे.
बायको टाडतला आली
हे बघा उपाय उपायचा काय नाही, नुसता कॉल बॅक आता.
घे पहिला लाव नाही तर माझा दिवस फाटला.
मी नाही बाबा, मी नाही खाली, मी नाही खाली, ह्यानी खाली आणि ह्यानी. आमचा दोघांचा उपास आहे.
हम्म.
बालाचा बाप ब्रह्मचारी पाण्याने करत आहे.
मित्रांनो आपण इथं आलो स्प्राईट घ्यायला आणि आता स्प्राईट घेऊ आणि थोडीशी पिऊ व्हायचा बरा वाटेल, कारण जेवल्या जेवल्या स्प्राईट लागतं.
कधी पडला दाखव. दादा माझ्यामुळेच पडला.
आणि दोन तीन रील्स बनवायला जायचं आहे, बोलतोय दोन तीन रील्स बनव.
अक्षरशः नाही ना ऐकून मला घाम फोडला ज्यांनी, अक्षरशः अक्षरशः.
हा पांढरा किती चार रुपये दे.
Mirrors on the wall, staring back at me. Strange.